नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका गूढ आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, मनुष्याच्या मृत्यूचे कारण. मानवी जीवन अनेक रहस्यांनी भरलेले आहे आणि त्यापैकी मृत्यू हे सर्वात मोठे आणि सर्वात रहस्यमय आहे. मृत्यू कधी, कसा आणि का येतो, या प्रश्नांची उत्तरे शतकानुशतके माणसाला शोधत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका मनोरंजक कथेद्वारे मृत्यूचे कारण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्राचीन काळात एका गावात एक महिला राहत होती. तिचा एकच आधार होता, तिचा एक वर्षाचा मुलगा. ती इतरांच्या घरी काम करून आपल्या मुलाचे पालन पोषण करत होती. सगळं ठीक चालू होतं, पण दुर्भाग्याने एके दिवशी तिच्या मुलाला सापाने चावा घेतला आणि त्याचा मृत्यू झाला. ज्या सापाने तिच्या मुलाला चावा घेतला त्याला एका माणसाने पाहिले. तो सापाला पकडून त्या महिलेकडे गेला, जी आपल्या मुलाच्या मृतदेहाजवळ शोक करत बसली होती. तो तिला म्हणतो, हा साप तुझ्या मुलाला चावला आहे, आता याला मारून टाक. परंतु ती महिला म्हणते, सापाला मारून माझा मुलगा परत जिवंत होणार नाही, मग त्याला मारून काय फायदा? तो माणूस तिला समजावतो, शत्रूला मारल्याने तुझे दुःख कमी होईल, म्हणून याला मारून टाक. परंतु ती महिला सापाला मारण्यासाठी तयार होत नाही. हे पाहून साप त्या माणसाला म्हणतो, यात माझा काय दोष आहे? तुम्ही मला का मारत आहात? मी माझ्या इच्छेने किंवा क्रोधाने या बालकाला चावले नाही. मला मृत्यूनं प्रेरित केलं, म्हणून मला चावावं लागलं. यात माझा दोष नाही, तर मृत्यूचा दोष आहे. इतक्यात मृत्यू देखील प्रकट झाला. तो सापाला म्हणाला, तू सारा दोष माझ्यावर का ठेवतो आहेस? मला पण काळानं प्रेरित केलं, यात माझा दोष नाही. हे सगळं जग काळाच्या अधीन आहे, म्हणून मीही त्याच्या अधीन आहे. या बालकाच्या मृत्यूचं कारण त्याचे कर्म आहेत. मृत्यूने सारा दोष काळावर टाकला. मग काळ देखील प्रकट झाला आणि त्या महिलेला म्हणाला, तुझ्या मुलाच्या मृत्यूचं कारण ना मी आहे, ना मृत्यू आहे आणि ना साप आहे. या बालकाच्या पूर्वजन्मातील कर्मांमुळे त्याचा विनाश झाला आहे, कारण मनुष्य आपल्या कर्मांच्या अनुसारच फळ भोगतो. काळाच्या या बोलांनी ती महिला समजली की मनुष्याला नेहमी आपल्या कर्मांनुसार फळ मिळते. हे सत्य समजताच तिच्या मनातील दुःख समाप्त झालं. मित्रांनो, सत्य हेच आहे की आपल्यावर चांगलं किंवा वाईट जे काही घडतं ते आपल्या कर्मानुसारच घडतं. म्हणूनच आपल्याला नेहमी चांगले कर्म करायला हवेत, ज्यामुळे आपल्याला चांगलेच फळ मिळेल. चांगल्या कर्मांद्वारे आपण आपलं आयुष्य चांगलं बनवू शकतो. मृत्यू हे अटळ आहे, पण आपण चांगल्या कर्मांद्वारे आपल्या मृत्यूनंतरही चांगली आठवण मागे सोडू शकतो. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.